नमस्कार, अन्न हे पुर्णब्रम्ह या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत खानदेशी भागात केली जाणारी ढाबा स्टाईल शेवभाजी करणार आहोत. तर ही तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता किंवा चपातीबरोबर खाऊ शकता, फारच छान लागते आणि एकदम मस्त अशी तुम्ही पाहू शकता. आपला रस्सा एकदम दाटसर नाही किंवा एकदम पातळ नाही, मस्त असा आपला शेवभाजीचा रस्सा तयार झालेला आहे. अगोदर शेव घेऊन यावरती आपण रस्सा टाकून घेतलेला आहे. आता यावरती आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. मस्त अशी आपली ही रस्सेदार आपल्याला शेवभाजी करायची आहे. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. ही कढई घेतलेली आहे. कढईमध्ये मी 1 चमचा तेल घेतलेला आहे. त्यामध्ये एक मोठा कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे. आता तो आपल्याला यामध्ये गोल्डन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे. मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला ह्या कांदा गोल्डन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असा आपल्या कांद्याला सोनेरी रंग आलेला आहे. आता यामध्ये मी हे 1 इंच आल्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहेत. आता यासुद्धा आपल्याला थोड्याशा परतून घ्यायच्या आहेत 1-1.5 मिनिट. आलं लसूण थोडंसं परतल्यानंतर यामध्ये आपल्याला 4 ते 5 काजू यामध्ये टाकायचे आहेत. काजू जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही 1-2 चमचे फुटाणे टाकू शकता. जर असतील तर काजू बेटर होतील, एकदम मस्त अशी आपल्या भाजीला चव येते, म्हणून मी काजू टाकून घेतलेले आहेत. आता काजू पण आपल्याला 1-2 मिनिटभर परतून घ्यायचे आहेत, जास्त वेळ नाही. आणि यासाठी मी एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतलेला आहे, तो उभा चिरून घेतलेला आहे, तो यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. जर मोठ्या साईजचा जर आपण टोमॅटो घेतला तर भाजी आंबटसर होते, म्हणून मी मीडियम साईजचा घेतलेला आहे. म्हणजे परफेक्ट अशी, जास्त आंबट नाही काही नाही, एकदम परफेक्ट अशी चव येते. आता ही टोमॅटो आपल्याला मऊ होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी मीडियमच ठेवलेली आहे. मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यासाठी यावरती झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट मी शिजवून घेणार आहे, म्हणजे आपला टोमॅटो पटकन असा मऊ होतो. आता यावरचं झाकण काढून पाहू आपला टोमॅटो मऊ झालेला आहे का. तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला टोमॅटो मऊ झालेला आहे. सर्व जिन्नस आपण शिजवून असं मस्त असे घेतलेले आहेत. आता परतून घेतलेलं साहित्य आपल्याला व्यवस्थित असं थंड करून आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे.
आता यामध्ये आपल्याला या वाटणामध्ये थोडीशी आपल्याला शेव टाकून घ्यायची आहे. आपल्या भाजीचा खरा ट्विस्ट इथेच आहे. यामुळे भाजी एकदम चवदार आणि खूपच छान लागते. यासाठी आपल्याला यामध्ये शेव टाकून घ्यायची आहे. या पद्धतीने आपण आता वाटून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम पेस्ट अशी आपण करून घेतलेली आहे. चला तर मग आता फोडणीची तयारी करून घेऊयात. फोडणीसाठी मी एक कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये मी 1.5 पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मी मोहरी टाकून घेतलेली आहे. आपली मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला आता वाटण टाकून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवलेली आहे मी. या फ्लेमवरतीच आपल्याला वाटण व्यवस्थित असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता व्यवस्थित असं आपल्याला आता वाटण परतून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनिट आपण मस्त असं वाटण परतून घेतलेलं आहे. कंटिन्यू आपल्याला यामध्ये चमचा फिरवायचा आहे, नाही तर मग आपलं वाटण खाली लागेल. आता आपण मसाले टाकून घेऊयात. छोट्या चमच्याने 1 चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, मोठ्या चमच्यानं अर्धा चमचा किचन किंग मसाला, घरचा साधा लाल तिखट आणि 1 चमचा मी धना पावडर घेतलेली आहे. जर तुमच्याकडे शेवभाजी मसाला असेल तर तुम्ही किचन किंग मसाला न टाकता शेवभाजी मसाला टाका. तर मी यासाठी किचन किंग मसाला वापरलेला आहे. आता मसाले टाकल्यानंतर आपल्याला आता व्यवस्थित असं बारीक गॅसवरती परतून घ्यायचं आहे. आपले मसाले व्यवस्थित परतण्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून यामध्ये टाकून घेतलेलं आहे. म्हणजे मस्त असं आपली ग्रेव्ही तयार होईल आणि आपल्या ह्या ग्रेव्हीला छान असं तेल सुटेल, म्हणून मी जवळजवळ वाटीभर यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. आता एकदम बारीक फ्लेमवरतीच आपल्याला हे मसाले व्यवस्थित असे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. यासाठी मी झाकण ठेवलेलं आहे. झाकण ठेवून आपल्याला 1-2 मिनिट हे मसाले व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. 1-2 मिनिटानंतर परत यावरचं झाकण काढून आपल्याला परत हे मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. छान तुम्ही पाहू शकता तेल सुटलेलं आहे. आपल्याला मधून मधून हे असं परतायचं आहे. आपल्याला हे मसाले एकदम व्यवस्थित असे 6 ते 7 मिनिट आपल्याला बारीक गॅसवरती परतून घ्यायचे आहेत. म्हणजे मस्त अशा आपल्या भाजीला छान अशी चव येते. जर व्यवस्थित मसाले नाही परतले तर चव नाही व्यवस्थित येणार. त्यामुळे आपल्याला 6 ते 7 मिनिट लागतील आणि मधून मधून आपल्याला हे काढू काढू आपल्याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता 6 ते 7 मिनिटानंतर किती छान असा कलर आलेला आहे असा आपल्या ग्रेव्हीला. आता यामध्ये मी पाणी टाकून घेणार आहे, पण यासाठी मी गरम पाणी वापरलेलं आहे.
सुरुवातीला मी थोडंसं उरलेलं मिक्सरच्या भांड्यातलं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आता मी त्यामध्ये गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये पाणी वापरू शकता. तुम्हाला ग्रेव्ही किती दाटसर हवी आहे किंवा किती पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी वापरू शकता. मला मीडियम अशी ग्रेव्ही हवी आहे, जास्त अशी दाटसर नको आहे, कारण शेव टाकल्यानंतर ते बरोबर असं दाटसर होते, म्हणून मला मीडियम अशी ग्रेव्ही हवी आहे. त्यासाठी मी आणखीन यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. फुल गॅसवरती आपल्याला 2 ते 3 मिनिट अशी एकदम खळखळून अशी उकळी काढून घ्यायची आहे आणि मग नंतर गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवून परत 2 ते 3 मिनिट आपल्याला ही भाजी उकळून घ्यायची आहे. मस्त म्हणजे आपली भाजी एकदम मस्त असे रस्सेदार आणि छान चवीला पण छान होते. तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला रस्सा जास्त दाटसर नाही किंवा एकदम पातळ असा एकदम पाण्यासारखा नाही झालेला, मीडियम झालेला आहे आणि थोडासा थंड झाल्यानंतर याच्यात आणखीन दाटसरपणा येणार आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली भाजी उकळलेली आहे, एकदम छान अशी एकदम रस्सेदार दाटसर आपली भाजी तयार झालेली आहे. छान अशी तर्री पण सुटलेली आहे आपल्या भाजीला. आता यावरती आपल्याला थोडीशी बारीक चिरली कोथिंबीर टाकून आपल्याला हे गॅस बंद करायचा आहे. आता आपली मस्त अशी ढाबा स्टाईल आपली शेवची भाजी तयार झालेली आहे. कटोरीमध्ये आपल्याला मी सुरुवातीला दाखवल्याप्रमाणे शेव घेऊन त्यावरती आपल्याला ही भाजी टाकून घ्यायची आहे. वेळात वेळ काढून माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.